नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या, जय मल्हार. तर आज एक मे आहे. सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, अवघ्या तीस दिवसांवर आपल्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती राहिली आहे. तरी सर्व धनगर बांधवांना माझी विनंती आहे, तीस दिवसामध्ये आपल्या राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीची मोठ्या प्रमाणात तयारी करावी. तर आज आपण महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन याविषयी थोडी माहिती पाहणार आहे. तर महाराष्ट्र दिन आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन एक मे रोजी साजरा होत असतो. या दोन्ही दिवसांच्या मागचा इतिहास जरी वेगळा असला तरी या दिवसामध्ये एक साम्य आहे, अन्यायाच्या विरोधात प्रतिकार करण्याचं, हक्कासाठी संघर्ष उभारण्याचं आणि प्रसंगी बलिदानाचीही पर्वा न करता इतिहास रचण्याचं. मे महिन्यातील पहिली तारीख एक मे जगभरात कामगारांना, मजदुरांना समर्पित केला जातो. म्हणून हा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिवस म्हणून साजरा केला जातो. कामगार दिनाला कामगार दिन किंवा मे दिवस असेही म्हणतात. तर कामगारांचा सन्मान करण्यासोबतच क कामगारांच्या हक्कासाठी आवाज उठवता यावा, कामगारांचे समाजात स्थान अधिक मजबूत व्हावे या उद्देशानेही हा दिवस साजरा केला जातो. कोणत्याही देशाच्या विकासात कामगारांची भूमिका महत्त्वाची असते. प्रत्येक कामाचे क्षेत्र कामगारांच्या मेहनतीवर अवलंबून असते. कामगार कोणत्याही विशिष्ट क्षेत्राला चालना देण्यासाठी कठोर परिश्रम करतात. आपण कामगार दिन साजरा करण्याचे कारण असे आहे की अठराशे शहाऐंशी पूर्वी अमेरिकेत चळवळ सुरू झाली. या आंदोलनात अमेरिकन कामगार रस्त्यावर आले. कामगार आपल्या हक्कासाठी संपावर गेले. या आंदोलनाचे कारण कामगारांच्या कामाचे तास होते. त्या काळात कामगार पंधरा पंधरा तास काम करायचे. आंदोलनादरम्यान पोलिसांनी कामगारांवर गोळीबार केला. या काळात अनेक कामगारांना जीव गमवावा लागला. शेकडो कामगार जखमी झाले. या घटनेनंतर तीन वर्षांनी अठराशे एकोणनव्वद मध्ये आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषद भरली. या बैठकीत प्रत्येक मजदुराला दिवसाला केवळ आठ तास काम करावे लागेल असा निर्णय घेण्यात आला. परिषदेनंतर एक मे रोजी कामगार दिन साजरा करण्याचे ठरले. दरवर्षी या दिवशी कामगारांना सुट्टी देण्याचा निर्णय घेण्यात आला. नंतर अमेरिकेतील कामगारांप्रमाणे इतर अनेक देशातही आठ तास काम करण्याचा नियम लागू झाला. तर मित्रांनो, राजमाता अहिल्याबाई होळकर यांची जयंती येत आहे, तर आपण तयारीला लागावे आणि मोठ्या प्रमाणात तयारी करावी. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.